नमस्कार, मी दिपक जाधव, नाशिक. आज 9 फेब्रुवारी 2025. बघा, वर्ल्ड मेट्रोलॉजिकल डिपार्टमेंटने मागच्या वर्षी एक अहवाल दिला होता. त्याच्यामध्ये असं म्हटलं होतं की 1901 पासून ते 2024 पर्यंत, 2024 हे साल म्हणजे 125 वर्षामध्ये जवळपास 2024 हे साल सर्वाधिक उष्णतामान असलेलं राहिलं आणि यंदा देखील जानेवारी 2025 हा महिना सर्वाधिक उष्णता राहिलेला राहिला. त्याचा परिणाम हा सरळ सरळ आपल्या शेतीवर आणि संपूर्ण या पृथ्वीवरती जी मानव जात आहे किंवा मानव वस्ती आहे, त्या सगळ्या गोष्टीवर त्याचा परिणाम होताना त्या ठिकाणी दिसतो. हा कुठे ना कुठे ग्लोबल वॉर्मिंग इफेक्ट आपण ज्याला म्हणतो, जागतिक तापमान वाढ ही जी होते ते ग्रीन हाऊस गॅसेस वाढत आहे आणि याचा कुठेतरी परिणाम हा उष्णता वाढीवर होत आहे, समुद्राच्या पाण्याचं तापमान वाढत आहे. तर तसं जर बघितलं तर आजचे जे UV index म्हणजे अल्ट्रा व्हायोलेट जो इंडेक्स असतो तो जर संपूर्ण महाराष्ट्राचा जर बघितला तर बघा, कोल्हापूरपासून चिपळूण, पुणे, मुंबई, नाशिक, नंदुरबारपर्यंत, सुरतपर्यंत एक्स्ट्रीम लेवलला आहे. 8 ह्या लेवलला म्हणजे एक्स्ट्रीम लेवल झाली ती अल्ट्राव्हायोलेटची किरणं जिथे पॅरामीटर्स असतात ते, तर त्याच्यामध्ये बघा इकडे देखील छत्रपती संभाजीनगर, जळगाव, अकोला, वाशिम, नागपूर, चंद्रपूर, नांदेड अशा ह्या विभागामध्ये देखील एक्स्ट्रीम लेवलला टेम्परेचर आहे. आणि दक्षिण भारतात गेलं तर हैदराबादकडे ते जास्त टेम्परेचर असतं, म्हणजे 9 पर्यंत टेम्परेचर साधारण ते असतं. म्हणून हे कुठेतरी जागतिक तापमान वाढीचे लक्षणं असतात. आणि थंडी देखील ह्या वर्षी खूपच कमी काळामध्ये आली आणि नंतर ती कमी देखील त्या ठिकाणी होऊन गेली. त्यामुळे कुठेतरी हा इम्पॅक्ट हा शेतीवर होत असतो. बघा, जागतिक तापमान हे का वाढतंय? मी सांगितलं की ग्रीन हाऊस जे इफेक्ट आहे त्याचा परिणाम, ग्रीन हाऊसचं प्रमाण वातावरणातलं ॲटमॉस्फिअरमधलं वाढलं, त्याच्यामुळे जे सूर्याकडून हे सन आणि ही पृथ्वी, आता पृथ्वीकडून येणारे जे UVC, UVB आणि UVA जे अल्ट्राव्हायोलेट किरण असतात हे ओझोनच्या लेअरमुळं त्या ठिकाणी अडले जातात. पृथ्वीचे जे स्तर असतात की ट्रोपोस्फिअर आणि स्ट्रॅटोस्फिअर आपण जे म्हणतो की ह्या दोन्ही लेअरच्या मध्ये जो ओझोनचा लेअर असतो, ओझोन वायूचा जो लेअर असतो, ह्या ग्रीन हाऊस गॅसेसमुळे काय होतं की तो ओझोनचा लेअर कमी होतोय. त्याच्यामुळे काय होतं की सूर्याकडून येणारे जे UV rays हे फिल्ट्रेशन न होता आपल्याकडे येतात, त्यामुळे जागतिक तापमान त्या ठिकाणी वाढतंय आणि ही धोक्याची घंटा आहे आपल्याकडे. म्हणजे भविष्यामध्ये येणाऱ्या काळात जर तापमान वाढलं तर कदाचित सर्वांनाच एसीमध्ये बसावं लागेल. म्हणजे कुठंतरी जागतिक तापमान वाढ होते, त्याला जबाबदार कारखानदारी, वाहने या सगळ्या गोष्टी आम्ही नेहमी प्रत्येक व्हिडिओ त्या ठिकाणी सांगत असतो की ही जागतिक तापमान का वाढ का होते, तर ओझोनचा लेअर त्या ठिकाणी कमी होतोय.
बघा की GFS मॉडेलच्या ॲनिमेशननुसार सध्या जर बघितलं तर भारतामध्ये कुठल्याही पावसाची शक्यता त्या ठिकाणी नाही. परंतु बघा जो आपला विषुववृत्तीय जो पट्टा असतो याच्यामध्ये दोन चक्रीवादळं त्या ठिकाणी सक्रिय आहे. तर ह्या चक्रीवादळाच्या इम्पॅक्टमुळे काय होतं की उत्तर भारतातून जे येणारी हवा आहे ती त्या ठिकाणी खेचली जाते. इकडे अफगाणिस्तान, उझबेकिस्तान, इराण, इराक ह्या देशाकडून जे काही ड्रायविंड त्या ठिकाणी येते त्याच्यामुळे कदाचित ह्या काळामध्ये टेम्परेचर हे वाढत असतं. ह्या ठिकाणी बघू शकता तुम्ही, हे चक्रीवादळ हे दक्षिण ध्रुवावरती असल्यामुळे ते नंतर अंटार्क्टिका खंडाकडे निघून जाणार. परंतु ह्या ठिकाणी साधारणपणे बघा अशा स्वरूपामध्ये चक्रीवादळ या ठिकाणी इथे एक आणि ह्या ठिकाणी ते चक्रीवादळ आहे. आपल्यापासून खूप दूर हिंदी महासागरामध्ये विषुववृत्ताच्या दक्षिण बाजूला जे चक्रीवादळ मी सांगितले तुम्हाला त्याचा इम्पॅक्ट हा भारतावर कुठलाही नाही, पावसाची शक्यता नाही आहे. परंतु विन्स चक्रीवादळ आणि तलिह चक्रीवादळ हे ध्रुवीय चक्रीवादळ साधारण विषुववृत्ताच्या खालच्या बाजूला विन्स आणि तलिह या दोन नावाचे चक्रीवादळ ही हिंदी महासागराच्या खालच्या बाजूला त्या ठिकाणी सक्रिय आहेत. बघा मागच्या स्लाइडमध्ये बघितलं आपण की साधारणपणे विषुववृत्ताच्या भागामध्ये इथे ह्या ठिकाणी साधारणपणे चक्रीवादळ आहे दोन. तर ह्या महिन्यामध्ये मान्सून हा जी विषुववृत्तीय भागात ही ट्रेड विंड वाहते ही वर्षभर वाहते. बघा ह्या ठिकाणी हे जे विषुववृत्त गेलेलं आहे साधारणपणे हिंदी महासागरातून, तर ह्या भागामध्ये ही जी वाहते, ही जी रेषा दिसते, हे व्यापारी वारे म्हणतात आपण याला. तर हे व्यापारी इथे सतत व्यापारी वारे वाहत असतात. परंतु भारतच असा एक देश आहे की त्याच्यामध्ये मोसमी पर्जन्य आहे. म्हणून बघा आपल्याकडे ही रेषा म्हणजे याला इंट्राट्रॉपिकल कन्व्हर्जन्स झोन म्हणतात. हा झोन वरच्या बाजूला सरकतो तर त्यावेळेस आपल्याकडे पाऊस येतो. त्याच्या देखील स्लाइड आपण त्या ठिकाणी बघूया. जून महिन्यामध्ये साधारण इंट्राट्रॉपिकल कन्व्हर्जन्स झोन मागची इमेज जी दाखवली तुम्हाला ती ह्या ठिकाणी होती, ती ह्या ठिकाणी सरकली. बघा हिमालयाच्या गंगेटिक रिजन कडे सरकते ही रेषा. ही रेषा ITCZ एकदा वरती सरकली जून जुलैमध्ये तर त्यावेळेस होतं काय की आपल्याकडे ही रेषा वरती येताना बाष्प देखील घेऊन येते, म्हणून त्याला आपण नैऋत्य मोसमी पाऊस त्या ठिकाणी म्हणत असतो. आणि जून जुलै ऑगस्ट सप्टेंबर पावसाळा संपला की साधारणपणे मान्सून जेव्हा रिटर्न होतो तेव्हा ती लाईन देखील खालच्या बाजूला सरकते आणि पाऊस आपल्याकडे हा बघा रिटर्न जाताना या ठिकाणी दिसतोय. आता दोन टाईपचे मान्सून क्लायमेट त्या ठिकाणी असतो आपल्याकडे, नैऋत्य मोसमी आणि ईशान्य मोसमी, जो सप्टेंबरमध्ये आपल्याकडे निघून जातो. पण त्यावेळेस मात्र होतं काय की ITCZ खालच्या बाजूला सरकते, म्हणजे ती आता खाली आहे आणि त्या ठिकाणी चक्रीवादळ चालू आहे, म्हणून आपल्याकडे पावसाच्या शक्यता या नसतात. परंतु हिमालयाकडे WD म्हणजे पश्चिमी विक्षोभ येत असतात, त्याचे काहीतरी रेमिनंट आपल्याकडे येतात. जसं आज आपल्याकडे 9 तारखेला ढगाळ वातावरण होतं किंवा खालच्या भागात जे काही इथं लो प्रेशर्स असतात त्याच्यामुळे इथं ठिकाणी ढगाळ वातावरण असतं. परंतु मागच्या इमेजमध्ये जे सांगितलं की क्लायमेट चेंज इफेक्टमुळे टेम्परेचर वाढलंय, त्याच्यामुळे सगळ्याच पिकांना तो धोका निर्माण होतो. द्राक्ष बागेला देखील बर्निंग वाढते. कांदा हे थंडीतलं पीक आहे, म्हणजे थंडी असेल तर कांद्याला बुरशीनाशक कीटकनाशक कमी लागतात, रोग आणि कीड देखील त्या ठिकाणी कमी येत असते. तर आता पुढचा पावसाचा अंदाज त्या ठिकाणी कशा प्रॉबेबिलिटीचे तेच बघू आणि टेम्परेचर देखील कसे राहील पुढच्या 15 दिवसामध्ये ते ठिकाणी आपण त्या ठिकाणी बघूया. बघा, आजची satellite INSAT 3DR satellite image जर बघितली तर ह्या भागात सतत जी मागच्या याच्यामध्ये स्लाइडमध्ये दाखवलं मी तुम्हाला की ITCZ खालच्या बाजूला आहे, त्यामुळे इथेच वॉटर वेपर भरपूर असते. इथे पावसाचे चान्सेस हे भारताच्या खालच्या बाजूला असतात आणि वरच्या बाजूला देखील पावसाचे चान्सेस हे असतात. महाराष्ट्रामध्ये थोड्याफार प्रमाणात वॉटर व्हेपर म्हणजे बघा जे ग्रीन हाऊस गॅसेस आहे त्याच्यामध्ये वॉटर व्हेपर देखील त्याचं इन्क्लूड त्या ठिकाणी त्याला केलेलं आहे. का मध्ये त्याच्यामध्ये नायट्रस ऑक्साईड किंवा क्लोरोफ्युरोकार्बन, कार्बन डायऑक्साईड किंवा पाण्याची वाफ आपण जे म्हणतो त्याच्यापैकी इन्क्लूड त्यांनी ग्रीन हाऊस गॅसेसमध्ये पाण्याच्या वाफेला देखील केलेलं आहे. म्हणजे पाण्याच्या वाफेमुळे देखील प्रदूषण, वातावरण हे खराब त्या ठिकाणी होत असतं. पाण्याची वाफ का येते? समुद्राचं तापमान वाढल्यानंतर सी सरफेस टेम्परेचर 28 ते 29 असतं, पण ते 30 वर गेल्यानंतर मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी चक्रीवादळ किंवा पाण्याची वाफ त्या ठिकाणी तयार होत असते. आणि बघा पुढच्या आता पावसाचा अंदाज आणि तापमानाचा अंदाज त्या ठिकाणी बघूया. साधारणपणे इंडियन मेट्रोलॉजिकल डिपार्टमेंटच्या GFS मॉडेलनुसार पुढच्या 10 दिवसामध्ये टेम्परेचर कसं असेल तर बघा या ठिकाणी ज्याचे पॅरामीटर्स दिले किती टेम्परेचर असू शकतं. तर साधारणपणे महाराष्ट्रामध्ये पुढच्या 10 दिवसामध्ये साधारणपणे 34 ते 36, 34 अंश सेल्सिअस ते 36 अंश सेल्सिअस याच्यामध्ये टेम्परेचर हे वेगवेगळ्या भागात त्या ठिकाणी दिसतंय. मराठवाड्यामध्ये थोडं तापमान त्या ठिकाणी जास्त दिसतंय, मात्र उत्तर महाराष्ट्र, विदर्भ, पश्चिम महाराष्ट्र आणि कोकण याच्यामध्ये देखील तापमान हे 34 ते 36 अंश सेल्सिअस या ठिकाणी होताना दिसतंय साधारण 10 तारखेच्या आसपास. आता आपण डायरेक्टली पुढच्या 19 तारखेची इमेज बघूया. 19 तारखेला जर बघितलं तर बघा टेम्परेचरमध्ये मोठ्या प्रमाणात वाढ होताना दिसते. साधारणपणे 17 तारखेपासून संपूर्ण महाराष्ट्रामध्ये तापमानामध्ये वाढ होताना दिसते. ती वाढ कुठे कुठे होते बघा, मराठवाड्याच्या भागामध्ये होते, विदर्भ आणि अमरावती, नंदुरबारपर्यंत आणि संपूर्ण कोकण किनारपट्टी या भागामध्ये साधारणपणे 38 अंश सेल्सिअस तापमान होईल. 37 ते 38 अंश सेल्सिअस तापमान हे साधारणपणे 17 तारखेनंतर होते. आणि इकडे जर बघितलं दक्षिण महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र आणि उत्तर महाराष्ट्रामध्ये साधारणपणे टेम्परेचर जर बघितलं तर 34 ते 35 अंश सेल्सिअस, 36च्या आसपास देखील टेम्परेचर हे जाऊ शकतं. म्हणून आपण 15 दिवसापूर्वी किंवा एक महिन्याच्या मागच्या SMS मध्ये देखील दिलं होतं की 15 फेब्रुवारीपर्यंत टेम्परेचर जी अनोमली आहे ती वाढू शकते. आता या फॉरकास्टनुसार असं दिसतं की 17 तारखेपासून तापमानामध्ये फेब्रुवारीच्या मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी वाढ होताना दिसते. मी लॉंग जे फॉरकास्ट आहे टेम्परेचरचा तो त्या ठिकाणी दाखवला नाही तुम्हाला, पण साधारणपणे मार्च, एप्रिल आणि मे टेम्परेचर अधिक टेम्परेचर राहण्याची शक्यता आहे. 40+ टेम्परेचर हे फेब्रुवारी एंडिंगलाच होणार आहे आणि मार्च, एप्रिल, मे मध्ये तापमानामध्ये मोठ्या प्रमाणात वाढ होऊन आपल्याकडे 44 अंश सेल्सिअस एवढं तापमान त्या ठिकाणी मार्च आणि एप्रिल महिन्यामध्ये राहणार आहे. नंतर मे महिन्यामध्ये वारे सुटतात, टेम्परेचर डाऊन होतं, परंतु मार्च आणि एप्रिल महिना हा खूपच टेम्परेचरचा त्या ठिकाणी एक्सटेंड फॉरकास्ट दाखवला नाही मी तुम्हाला, परंतु लक्षात घ्या 44-45 अंश सेल्सिअस हे नागपूर ते विदर्भ या भागात होईल. साधारणपणे नाशिककडे 43-44 अंश सेल्सिअस आणि नाशिकच्या पूर्व भागात तापमान वाढण्याची त्या ठिकाणी शक्यता आहे. बघा, साधारणपणे पावसाची शक्यता ही संपूर्ण फेब्रुवारी महिन्यामध्ये पावसाची शक्यता दिसत नाही. लांबचा अंदाज जर घेतला, पण लांबच्या मॉडेलचे अंदाज हे चुकतात, त्यामुळे मी सांगत नाही, तरी पण देखील 15 मार्चपर्यंत देखील पावसाची शक्यता त्या ठिकाणी दिसत नाही. मात्र फेब्रुवारी महिन्यामध्ये कंडिशन ह्या प्रकारे दिसते की मराठवाड्याच्या विदर्भाच्या ह्या भागामध्ये थोडंफार ढगाळ वातावरण ते असतं आणि परवापर्यंत ढगाळ वातावरण राहणार आहे, नंतर परत क्लीन वातावरण होईल. 22-23 फेब्रुवारीला थोडंसं अधिक ढगाळ वातावरण होईल, मात्र पावसाची शक्यता त्यात काही दिसत नाही. 22 फेब्रुवारी ते 26 फेब्रुवारीच्या दरम्यान अधिक ढगाळ वातावरण हे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये त्या ठिकाणी होण्याची शक्यता आहे. थोडंसं WDचा प्रभाव त्या ठिकाणी दिसतो, पण तो पाऊस देणार नाही आपल्याकडे, घाबरण्याचं काही कारण नाही. फक्त उन्हापासून पिकांचं संरक्षण करा, योग्य वेळी पाणी द्या. रात्रीचं पाणी देण्याची वेळ काही ठिकाणी येते, तर त्यावेळेस पाणी देण्याची देखील काळजी त्या ठिकाणी आपण घेतली पाहिजे. मी साधारणपणे करंट कंडिशन जी आता कंडिशन आपल्याकडे आहे त्याची ड्रॉइंग केली, त्याच्यानुसार बघा अँटी क्लॉकवाईज म्हणजे घड्याळाच्या दिशेने वारे त्या ठिकाणी फिरतात, तर ह्या ठिकाणी आणि विदर्भावर देखील एक अँटी सायक्लोन आहे. अँटी सायक्लोन म्हणजे काय, अगदी चक्रीवादळाच्या विपरीत स्थिती, म्हणजे घड्याळाच्या दिशेने जेव्हा वारे फिरतात तेव्हा वारे हे ॲटमॉस्फिअरमधील खालच्या लेअरनं फिरतात, त्यामुळे वारे हे उष्ण होतात. आणि अरबी समुद्रावर देखील अँटी सायक्लोन आहे. लो प्रेशर जेव्हा डेव्हलप होतं तेव्हा सायक्लोन डेव्हलप होतं. सायक्लोनमध्ये काय होतं, घड्याळाच्या उलट्या दिशेने हवे फिरतात. या ठिकाणी आता हे फिरताना हे घड्याळाच्या दिशेने फिरतं, त्यामुळे वारे खालच्या दिशेला येतात, त्याच्यामुळे आणि लो प्रेशरमध्ये वारे हे वरच्या दिशेने त्या ठिकाणी फ्लो करत असतात. स्क्रीनवर देखील तुम्ही त्या ठिकाणी बघू शकतात की हाय प्रेशरमध्ये आणि लो प्रेशरमध्ये वाऱ्याचा फ्लो हा कोणत्या दिशेला त्या ठिकाणी असतो. त्यामुळे बघा साधारणपणे मी अंदाज सांगितला आहे आणि तापमानाचे पण ॲनोमली त्या ठिकाणी सांगितली तुम्हाला. फक्त लक्षात घ्या, पावसाची शक्यता ही कुठल्याही विभागामध्ये ना विदर्भ, मराठवाडा, साधारणपणे उत्तर महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र, दक्षिण महाराष्ट्र आणि कोकण या चारही विभागामध्ये पावसाची शक्यता ही आपल्याला त्या ठिकाणी दिसत नाही. मात्र ढगाळ वातावरण हे 22 ते 26 या दरम्यान होतंय. 2 दिवस देखील ढगाळ राहील आणि काळजी करण्याचं काही कारण नाही. थोडंफार ढगाळ वातावरण जे होतंय, बघा ढगाळ वातावरण काय होतं, एक तर समुद्राच्या पाण्याची वाफ प्लस आपल्याकडे काय होतं की पूर्वी धरणांची संख्या ही कमी होती, आता मोठ्या प्रमाणामध्ये धरणांची निर्मिती जरी झाली आणि शेततळे बघा आपल्याकडे प्रत्येक गावामध्ये 150 ते 200 शेततळे आणि शेततळ्यामुळे काय होतं, शेततळे जर संपूर्ण गावाची शेततळे जर एकत्र केले तर छोटं धरण तयार होतं आणि ह्या शेततळ्यांमधल्या पाण्याची वाफ त्या ठिकाणी तयार होते. ही पाण्याची वाफ काय होते, या पाण्याच्या वाफेचं जर तुम्ही जर 1 लिटर पाणी जर सकाळी जर 8 वाजता जर ठेवलं आणि 4 वाजेपर्यंत त्याच्यातलं 500 मिली पाणी हे बाष्पीभवन होतं. त्याच्यामुळे तुम्ही विचार करा की तळ्याच्या पाण्यातलं किती बाष्पीभवन होतं. एक तळं साधारणपणे एक महिन्यामध्ये 2.5 ते 3 फूट तळं खाली जातं, इतकं बाष्पीभवन त्या ठिकाणी होतं. त्याच्यामुळे काय होतं, हे बाष्पीभवन जास्त झाल्यामुळे त्याची जी वॉटर वेपर ती ॲटमॉस्फिअरमध्ये जाते आणि रात्री परत खालच्या लेअरला येते. त्याच्यामुळे कांदा पिकावर, द्राक्ष पिकावर एक तर धुकं, आपण त्याला दव म्हणतो, दव पडतं किंवा मग त्याचे क्लाउड फॉर्मेशन त्या ठिकाणी होत असतं. ढगांची निर्मिती, विरळ असे ढग तयार होतात. प्लस त्याला जोड UV index वाढलाय, वाढत्या तापमानाची, त्याच्यामुळे त्या ढगांचं थोडंफार फॉर्मेशन होत असतं आणि याच्यामुळे तापमान, पाण्याची वाफ अधिक होते आणि तापमान अधिक त्या ठिकाणी वाढलं जातं. त्यामुळे हा अंदाज सर्वांनी लक्षात घ्या, त्यानुसार कामाचं नियोजन करा. पावसाची शक्यता काही नाहीये. धन्यवाद.